AHILYANAGARच्या कर्जत येथील राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या राशीनच्या यमाई देवीच्या शारदीय नवरात्र उत्सव सध्या सुरू आहे. घटस्थापना ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. हलत्या दीपमाळेसाठी प्रसिद्ध असणारे आणि जागृत स्वयंभू अशी कर्जत तालुक्यातील राशीनच्या येमाई देवीची ओळख आहे. पारंपरिक पद्धतीने देवीची घटस्थापना करण्यात येते. 9 दिवस महावस्त्रालंकार पूजा, आरती, धूपारती, ललित पंचमी, दुर्गाष्टमी, पासोडी पोत, होम हवन, विजयादशमी पालखी सोहळा, कोजागिरी पौर्णिमा भळांदे इत्यादी धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. तब्बल 700 वर्ष जुना या मंदिराचा इतिहास आहे. नवरात्री निमित्त राज्यभरातून लाखो भाविक देवीच्या दर्शनाला येत असतात. तर मंदिराच्या पुजाऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे AHILYANAGARचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी. पाहुयात.
सर्वप्रथम आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री जगदंबा देवी पब्लिक ट्रस्ट राशीन आणि समस्त गावकरी यांच्या वतीनं प्रथमतः मी राशीन नगरीमध्ये प्रथमतः स्वागत करतो. राशीन नगरीमध्ये यंदाचा 2025चा जो नवरात्र उत्सव अतिशय आनंदात, उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा होतो. आमच्या राशीन पंचक्रोशीमध्ये हे जे मंदिर आहे हे जातीय सलोख्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आमच्या मंदिरामध्ये जेवढ्या काही समाज जाती आपल्याकडे आहेत त्या सगळ्या जातींना आमच्या मंदिरामध्ये सेवा करायची संधी आहे. पूर्वीच्या लोकांनी जे जातीय सलोखा टिकवायचं जे काम आजपर्यंत आमच्या मंदिरामध्ये खूप व्यवस्थित प्रामाणिकपणे चालू आहे आणि माननीय महाराष्ट्र शासनाने सुद्धा याची दखल घ्यावी आणि आमच्या मंदिरामध्ये जो जातीय सलोखा आमच्या पूर्वीच्या अडाणी लोकांनी जो करून ठेवलाय तो पुढे टिकवण्यासाठी सुद्धा या अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम आमच्या मंदिरामध्ये चालू असतो. आमच्या मंदिरामध्ये रोज सकाळी 9 वाजता एक दुपारती असते आणि संध्याकाळी 9-9:15च्या दरम्यान एक दुपारती असते. देवीला दोन्ही टाइम दुपारती असते. दुपारतीमध्ये सगळ्या जाती धर्माचे सेवेकरी, डवरी, सगळे समाजातले लोक तिथं आपली सेवा बजावत असतात. आणि त्याचप्रमाणे ह्यावेळेस आमच्या गावकरी आणि श्री जगदंबा देवी पब्लिक ट्रस्टने लोकांच्या भाविकांच्या सुखसुविधेसाठी, दर्शन व्यवस्थित होण्यासाठी हे उड्डाण पूल म्हणून एक तुळजापूरच्या धर्तीवरती दर्शन घ्यायचं आणि डायरेक्ट मंदिराच्या बाहेर जाण्यासाठी अतिशय व्यवस्थित असं उपक्रम करून ठेवलेला आहे आणि त्याचा भाविकांना खूप चांगला लाभ होतोय. तसेच मंदिराच्या पाठीमागं दुसऱ्या माळेपासूनच आणि शेवटच्या माळेपर्यंत अन्नछत्र चालू असतं. त्याच्यामध्ये विविध जाती धर्मातील लोक आपल्या पद्धतीने तिथं अन्नदान करत असतात. त्याच्यामध्ये खिचडी, राजगिरा लाडू, चिक्की, केळी, फराळाचं जेवढे काही पदार्थ आहेत तेवढे तिथं वाटले जातात. आणि राशीन पंचक्रोशीतील सगळे स्वयंसेवक, सगळ्या जाती धर्माचे लोक अतिशय उत्साहानं आणि गुण्यागोविंदानं हा उत्सव साजरा करतात.
आज आम्ही सर्व श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी दिंडोरी प्रणित मार्गाने आम्ही या सेवा घेत असतो. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने दुर्गा सप्तशती ही सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीची काय सेवा केली पाहिजे, तर ही स्वामी समर्थ सेवा मार्ग सांगत असतो. आपल्या कुलदेवीची सेवा नवरात्रीमध्ये इथं आई जगदंबा देवीच्या परिसरामध्ये इथं दुर्गा सप्तशतीची ही सेवा आम्ही आज इथं घेतलेली आहे. त्याला आम्ही नवरनाव मंत्राचा संपुट लावून ही सेवा घेतलेली आहे आणि जवळपास 500 महिला आज सेवेला इथं उपस्थित होत्या आणि या भक्तिमय वातावरणामध्ये आम्ही एकदम आनंदाने ही सेवा इथे दरवर्षी घेत असतो. आणि जगदंबा ट्रस्ट व रेणुकर महिला ह्या सर्व आम्हाला गुरव समाज महिला या आम्हाला याच्यासाठी खूप म्हणजे चांगला प्रतिसाद देतात व सहकार्य करतात. 5 वर्षापासून ही सेवा आम्ही इथे आई साहेबांच्या चरणी रुजू करतो.
काय नेमकं मागणं मागितलेलं आहे आज? कारण आपण जर बघितलं सगळीकडे
आजची जी सेवा आहे तर ही राष्ट्र कल्याणासाठी आहे. जसा गुरुमाऊलींचा संकल्प आहे की अतिवृष्टी होऊ नये किंवा जास्त पावसाने लोकांचं जे नुकसान होत आहे आता सध्या, तर याच्यासाठी आबजी चंडीगड अंतर्गत ही सेवा होत असते. गुरुमाऊलींच्या आदेशाने या सेवा सर्व केंद्रामध्ये घेतल्या जातात आणि तोच प्रयत्न आम्ही पण इथे केला आहे.
नवरात्री निमित्त राज्यभरातील देवीचे मंदिरे जे आहेत ते भक्तांनी फुललेले आहेत. सध्या आपण AHILYANAGAR जिल्ह्यातील राशीन या ठिकाणी आहोत. राशीनच्या जगदंबा देवी मंदिरामध्ये देखील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतं. देवीच्या दर्शनासाठी जे आहे महिला वर्ग असेल किंवा पुरुष असेल, ते मोठ्या संख्येने जे आहे ती गर्दी करताना दिसत आहे. राशीन येथील जे जगदंबा देवीचं मंदिर आहे हे पुरातन काळातलं जे आहे मंदिर म्हणून नावाजलेलं आहे. अनेक भक्त जे आहेत या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. त्याचसोबत आता आपल्यासोबत राशीन जगदंबा देवी मंदिराचे जे पुजारी, मुख्य पुजारी आहेत ते आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया की नेमकं काय मंदिराचं वैशिष्ट्य आहे. गुरुजी, नेमकं मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे, देवीचं महात्म्य काय आहे?
श्री जगदंबा देवी म्हणजे जगदंबा यमाई माता, मूळ स्थान माहूरगड म्हणजेच रेणुका माता, हे स्वयंभू स्वरूपात 3.5 शक्तिपीठापैकी एक आहे आणि ही माहूरवरून इथे स्वयंभू स्वरूपामध्ये प्रगट झालेली आहे आणि घटस्थापनेपासून कोजागिरीपर्यंत हा लाखो भाविक महाराष्ट्रातून देवीच्या दर्शनासाठी आणि श्रद्धेने नवरात्री उत्सवामध्ये येऊन आपले दर्शनाचा लाभ घेतात. मी एवढंच सांगू शकतो.
या मंदिराच्या बाहेर हलती दीपमाळ आहे, त्याचं एक नवीन वेगळंच वैशिष्ट्य आहे. नेमकं काय ते वैशिष्ट्य आहे, भक्त काय त्यासाठी दर्शन घेतात?
या राशींच्या मंदिरामधील जे हलती दीपमाळे हे महाराष्ट्रातलं फार मोठं वैशिष्ट्य आहे. तो जो मनोरा आहे, वरती गेल्यानंतर एक लाकूड आहे, ते लाकडाला असं पकडून थोडंसं हलवलं की तो मनोरा झुलतो, म्हणून त्याला हलती दीपमाळ असं संबोधले जाते.
या मंदिराची वैशिष्ट्य आहे नवीन आता त्याच्यात भक्तांच्या सोयीसाठी उड्डाणपुलासारखी व्यवस्था केलेली आहे. काय नेमकं त्याबद्दल सांगा?
श्री जगदंबा देवस्थान ट्रस्ट यांनी फार मोठ्या उत्साहाने हा उड्डाणपूल भाविकांची गर्दी पाहता हा उड्डाणपूल 2025 घटस्थापना या दिवशी आपल्या भाविकांसाठी एकदम आनंदाने खुला केलेला आहे आणि त्यामुळे या भाविकांचं दर्शन सुलभ आणि धक्काबुक्की न होता एकदम आनंदाने देवदर्शन होऊ शकतं. म्हणून हे जगदंबा देवस्थान ट्रस्ट राशीन यांनी फार मोठ्या उत्साहाने हा ब्रिज बांधलेला आहे.
नवरात्रीच्या उत्सव काळामध्ये इथे किती भाविक येण्याची शक्यता असते? मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी काही बदल झालेला आहे, काय फरक जाणवला?
भाविक हे दरवर्षी लाखो संख्येने वाढत आहे आणि त्याच्यामुळे त्या जो ब्रिज आहे त्या ब्रिजची पुनर्बांधणी श्री जगदंबा देवस्थान ट्रस्ट राशीन यांनी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने हा ब्रिज भाविकांसाठी खुला केलेला आहे 2025 या साली.
नक्कीच जे आहे भक्तांच्या सोयीसाठी जगदंबा ट्रस्टने देखील अनेक सोयी सुविधा केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने भाविकांची देखील गर्दी जी आहे ती दिवसेंदिवस इथे वाढताना पाहायला मिळत आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, राशीन, ahilyanagar.